आषाढ महिना विशेष. पुरीत पुरी, गरगरीत, खुटखुटीत, गुटगुटीत गुळपुरी. चिमूटभर साध्या मिठातही अगदी पंचपक्वानांना अधिक चव आणायची आणि छान दूध नासवायचीही ताकद असते बरं का. अति गोड पदार्थ खाणंही घातकच, पण जीवन सर्वांगाने समृद्ध करायला कोणतीही गोष्ट हातभार लावू शकते. फक्त तिच्यातलं सामर्थ्य जाणण्याची ताकद आपल्यात असायला हवी. सदाफुलीला महिनोन महिने फुलं येतात, पण ब्रह्मकमळ 12 वर्षातून एकदाच फुलते. मौलिक गोष्टी दुर्मिळ राहाव्यात हाच निसर्गाचा नियम आहे. हीच गोडपुरीचीही अपूर्वाई आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीपासून विष्णू देवता 4 महिन्यांसाठी योगनिद्रित झोपी जातात. तर दीप अमावस्येआधी आखाड तळावा ह्याचा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चिमूटभर मीठच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. Like, share, subscribe. धन्यवाद.